सोडा झेंडा पंच, गाड्या सोडा. दोन सोडायचा आहे. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्यात.
गट क्रमांक दोन सुटला. खासदार व आमदार केसरी भव्य दिव्य असं तिसऱ्या पर्वातलं तिसरं मैदान आणि या मैदानातील दोन पळतोय. दोन मध्ये लढत चालू आहे. पड्याल सोने, आड्याल केमकरांचा बॉस आहे.
दोन चित्त्याची थरारक शर्यत आहे.
सोन्या की बॉस, सोन्या की बॉस मध्ये लढत अतिशय सुंदर. दोघात काटा किर अशी लढत झाली. गट क्रमांक दोन चा निकाल, दोन चा निकाल आहे.
एक थरारक शर्यत.
तास क्रमांक, तास किती? तास क्रमांक चार वरून धावली गाडी. पाटील बुवा प्रसन्न जय शिव मल्हार ग्रुप फोंजा यांचा आदत किंग मल्हार आणि सोन्या या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली.
खासदार आमदार केसरीचं भव्य मैदान.
सुंदर अशी गाडी पळाली. कृष्णा प्रशांत भया विहाळे खडकी करमाळाकरांचा सोन्या.